नमस्कार बाई.
अहो नमस्कार.
काय तुमचं?
अहो तमाशा मंडळ.
तमाशा कोणाचा?
मास्टर भीमाना मान जाळेकर.
विमाना.
हो.
हे भाऊ.
बाई.
ओळखा आम्हाला.
वरखा.
सरपंच.
सरपंच आहेत.
नमस्कार.
अहो नमस्कार.
पहिले होते, आता नाही.
आता का नाही हो?
आता लोकच नाही आले 5 टाका. यांनी गावामध्ये 1 लाख नाही आपड थापड केली, लोकांनी गरम पंचायत मग कोणी कोणी मारे आले होय.
असं
आपला बाई.
हो.
हा, कोण आहे माहिती?
कोण आहे?
नमस्कार.
कोण आहे तू?
कोण आहे?
हा? ग्रामसेवक.
काय केलंय?
ग्रामसेवक बाई. अहो बी आठ एक संडाची काय झाले होय रे?
आपला परिचय द्या भास्कर भाऊ.
दानशूर, दानशूर.
हा.
दानशूर आहे बाई.
दानशूर आहे?
हा.
अहो काय दान करते?
बापरे बापरे, गाव गाव दानशूर करत.
हा.
हा, सांग तुला कितला पोता पाहिजे?
पाहिजे मला 2-3 पोते पाहिजे.
होय भाऊ, 10 पोता दिला.
10 पोते.
कोणी बी नाही दिले तर फेकत चालत
नमस्कार बाई.
अहो नमस्कार.
बाई.
हो.
यांच्यापासून नरेंद्र मोदीचा फायदा आहे.
काय
नरेंद्र मोदी पासून फायदा आहे. नरेंद्र मोदीलाही खुश आहे याच्यापासून.
काय फायदा झाला असा?
यापासून डांबर तयार होईल. होय.
अहो.